नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजकुमार सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवशी सूर्य उत्तरायण सुरू होतं. यावर्षी मकर संक्रांत 14 तारखेला मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8:54 सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवारी 14 जानेवारीला सकाळी 8:54 सुरू होत आहे व सायंकाळी 4:54 पर्यंत आहे. तर आपण मकर संक्रांत कशावर आली आहे हे पाहूयात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असून वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेला आहे. संक्रांती देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरता हातात जाईचे फूल घेतलेले आहे. ती पायस भक्षण करत आहे. जातीने संक्रांती देवी ही सर्प आहे. भूषणार्थ तिने मोती धारण केले आहेत. वार व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस ती पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या असतात त्या वस्तू महाग होतात. संक्रांती जेथून आली आहे तेथील लोकांना व जनतेला सुख प्राप्त होते. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा करतात. यास भोगी, संक्रांत व किंक्रांत अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्तस्वकीयांना आणि मित्रमंडळींना आणि लहान मुलांना तिळगुळ देण्याची पद्धत आहे. स्त्रिया एकमेकींना वाण देतात आणि तिळगुळ देतात. मोठ्यांच्या पाया पडून त्यांच्याकडून आशीष घेतात. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. रथसप्तमीपर्यंत हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनलेले लाडू, पोळी आणि इतर गोड पदार्थ बनवण्याची आणि खाण्याची परंपरा आहे. या दिवशी सुवासीन स्त्रिया आपल्या सौभाग्याच्या वृद्धीसाठी, निरोगी आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी सूर्यदेवांना प्रार्थना करतात. तर मंडळी, मकर संक्रांतीला सूर्यदेवांची पूजा कशी करावी ते पाहूयात. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे.
अंघोळीनंतर नवीन कपडे घालावेत. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवांना अर्पण करावे. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळावे. सूर्यदेवांच्या मंत्राचा जप करावा. ओम सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः. व लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू इत्यादींचा नैवेद्य अर्पण करावा व सूर्यदेवाला नमस्कार करावा व आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करावी. या दिवशी दान व पूजेला विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणूनच आपल्या मराठी संस्कृतीमध्ये आपण या दिवशी तिळगुळाची देवाणघेवाण करतो व मोठ्यांचे आशीर्वाद घेतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.